सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पालवी सुहास अहिरे आहे. मी इयत्ता सातवी शिकणारी विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव Shrimati A B Jaju English medium school असे आहे. माझा आजचा विषय आहे आज शिवाजी महाराज असते तर. शिवराय तुम्ही पुन्हा जन्म घ्या अशा घोषणा महाराष्ट्रात सतत ऐकू येतात. परंतु जर शिवरायांनी पुन्हा जन्म घेतला तर आजच्या आपल्या देशाचं वास्तव्य पाहून त्यांना किती वाईट वाटेल याचा आपण विचार केला आहे का? आणि म्हणूनच आजच्या वक्तृत्व स्पर्धेचा निमित्त साधून मी आज हा विषय सादर करते, तो म्हणजे आज शिवाजी महाराज असते तर. शिवबा उठा, हातात तलवार घ्या आणि शत्रूचा निबाध करा. जिजाऊ मासाहेब तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आया बहिणींची इज्जतीची लक्तळे वेशीवर टांगत जात असताना घरात बसून त्यांच्या किंकाळ्या ऐकणं हे मराठ्याच्या अवलादीला शोभण्यासारखी गोष्ट नाही. मासाहेबांचा क्रांतिकारी विचार ऐकून शिवबाच्या अंगातलं रक्त सळसळलं, सळसळलेलं रक्त उकळलं आणि उकळलेलं रक्त हिंदवी स्वराज्य स्थापित करूनच शांत झालं. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापित केलं. शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यात स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्याचे हात कलंक केले जात होते. माया बहिणींकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्याचे डोळे बाहेर काढले जात होते. न्यायाची परिभाषा स्पष्ट होती. अन्यायाला जिथल्या तिथेच वाचा फोडली जात होती. धर्म, जाती, गोत्या होत्या, परंतु भेदभाव नव्हता. ना भ्रष्टाचार होता ना महागाई. शेतकरी कष्टकरी होते, परंतु ते आत्महत्या नव्हते करत. ना स्त्री भ्रूण हत्या होत्या ना बलात्कार, गुन्हेगारी, आतंकवादी काहीच नव्हतं. मग शिवाजी महाराजांचा हा तेजस्वी इतिहास पाहता आणि आज माझ्या देशाचं वास्तव्य पाहता मला तर शंभर वेळा प्रश्न पडतो की खरंच आज शिवाजी महाराज असते तर आजची झालेली देशाची दुरवस्था पाहून काय वाटलं असतं त्यांना? देशात माजलेला भ्रष्टाचार, मानवरती काढलेले राजकारण आणि संपत चाललेलं समाजकारण पाहून काय वाटलं असतं त्यांना? आपल्या देशात दिवसा ढवळा स्त्रियांवर होणारे अन्याय पाहून किती वेदना झाल्या असत्या त्यांना? आजकालची ही तरुण पिढी जी स्वतःला शिवरायांची भक्त, शिवरायांची मावळे म्हणवतात, परंतु ते देखील आज किती वाईट व्यसन, वाईट सवयींची ऋणी आहे. आणि मग फक्त शिवरायांसारखी दाढी वाढवून, शिवरायांची रॅली काढून, तेथे नाचून शिवरायांचा भक्त होता येतं का? सांगा ना, होता येतं का? चांगलं काय वाईट काय याचा देखील फरक त्यांना समजत नाही. आणि मग मग शिवराय कसं काय येतील परत? त्यांची गड किल्ल्यांची दुरवस्था पाहायला? मग शिवाजी महाराजांनी परत जन्म घेतलाच तरी तरी त्यांना प्रश्न पडेल की हीच का ती माती, हीच का ती जागा जिथे मी माझं स्वराज्य उभारलं होतं, हेच का ते गड किल्ले जे मी एवढ्या कष्टाने बांधले होते, आणि सर्वात मुख्य म्हणजे हीच का ती माणसं जिथे जे स्वतःला स्व माझ्या निसीम भक्त म्हणवतात, परंतु माझ्या चरित्राचा, माझ्या माझ्या विचारांचा त्यांच्यात लवलेश देखील नाही. जर आपल्याला शिवाजी महाराज पुन्हा पाहिजे असतील ना, तर आधी स्वतःत बदल करावा लागेल आणि मग आपल्याला म्हणायला काहीच हरकत नाही की आज शिवाजी महाराज असते तर. आजकाल किती वाईट घटना, किती वाईट घडामोडी होतात, यांना कायमचा आळा बसायला पाहिजे. स्त्रियांचं रक्षण करायला पाहिजे, गड किल्ल्यांचं रक्षण करायला पाहिजे. मग आपण म्हणू शकतो की आज शिवाजी महाराज असते तर. आणि मग शिवाजी महाराजांनी पुन्हा जन्म घेतलाच तर ते सर्वांना अभिमानाने सांगतील की हो, हीच ती माती जिथे मी जन्म घेतला, हीच ती जागा जिथे मी माझं स्वराज्य उभं केलं आणि हीच ती माणसं ज्यांनी जे माझ्या विचारांची ऋणी आहेत. शेवटी जाता जाता एकच बोलले शेवटी जाता जाता एकच बोलेल, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, या देशाला पुन्हा जिजाऊंचा शिवा पाहिजे, या देशाला पुन्हा जिजाऊंचा शिवा पाहिजे. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.